नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, jilha nyayalaya bharti 2023 मध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल भरतीच्या जागा निघालेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपण प्रीवियस इयर्स क्वेश्चन पत्रिका क्रमांक 35 आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. ही जी एक्झाम आहे ते TCS पॅटर्ननुसार होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 10 वाजता व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की जुलै 2023 मध्ये मुंबईच्या कोणत्या स्टेशनला युनेस्कोचा सांस्कृतिक वारसा पुरस्कार काय मिळालेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, भायखळा. तर जुलै 2023 मध्ये मुंबईच्या भायखळा या स्टेशनला काय युनेस्कोचा सांस्कृतिक वारसा पुरस्कार काय मिळालेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, वांद्रे वारसोवा सागरी सेतूला कोणत्या व्यक्तीचे काय नाव दिले जाईल? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वीर सावरकर. तर वांद्रे वारसोवा सागरी सेतूला वीर सावरकर यांचे काय नाव दिले जाणार आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या राज्य सरकारने लेक लाडकी योजनेला काय मान्यता दिली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, महाराष्ट्र. तर महाराष्ट्र या राज्य सरकारने लेक लाडकी योजनेला काय मान्यता दिली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात 120 वंदे भारत गाड्या रेल्वे कोच फॅक्टरीमध्ये काय तयार केल्या जातील? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लातूर. तर महाराष्ट्रातील लातूर या जिल्ह्यात 120 वंदे भारत गाड्यांचे रेल्वे कोच हे काय फॅक्टरीमध्ये तयार केले जाणार आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, पहिली महिला महाराष्ट्र केसरी कोण बनली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, प्रतीक्षा बागडी. तर प्रतीक्षा बागडी ही पहिली महिला महाराष्ट्र केसरी काय बनलेली आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, संगणक व्हायरसचे पूर्ण रूप काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A, vital information resources under siege. तर संगणक व्हायरसचे पूर्ण रूप हे vital information resources under siege असे आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, हेल्प स्क्रीन दर्शवण्यासाठी कोणती फंक्शन की वापरली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, F1. तर हेल्प स्क्रीन दर्शवण्यासाठी F1 ही फंक्शन कीज काय वापरली जाते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, ट्रान्झिस्टर्स कॉम्प्युटरचे दुसरे नाव काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दुसऱ्या पिढीचा संगणक. तर ट्रान्झिस्टर्स कॉम्प्युटरचे दुसरे नाव हे दुसऱ्या पिढीचा संगणक असे आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, पायथन हे एक काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, उच्चस्तरीय भाषा. तर पायथन हे एक उच्चस्तरीय काय भाषा आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, JEPG चा अर्थ काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, संयुक्त छायाचित्रण तज्ज्ञ गट. तर JEPG चा अर्थ संयुक्त छायाचित्रण तज्ज्ञ गट असा आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, सुपर कॉम्प्युटरचा वेग कोणत्या एककात मोजला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, फ्लॉप्स. तर सुपर कॉम्प्युटरचा वेग हा फ्लॉप्स या एककात काय मोजला जातो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, संगणक डेटावर प्रक्रिया करण्यासाठी कोणती भाषा वापरली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बायनरी. तर संगणक डेटावर प्रक्रिया करण्यासाठी बायनरी ही भाषा काय वापरली जाते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, कोणते स्टोरेजचे सर्वात लहान एकक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, KB. तर KB हे स्टोरेजचे सर्वात लहान एकक आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा. परीक्षेतील उत्तरपत्रिका तपासण्यासाठी कोणत्या यंत्राचा वापर केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, OMR. तर परीक्षेतील उत्तरपत्रिका तपासण्यासाठी OMR या यंत्राचा काय वापर केला जातो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर जीमेल किती विनामूल्य स्टोरेज काय उपलब्ध करून देते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 15 GB. तर जीमेल हा विनामूल्य आपणाला 15 GB काय स्टोरेज उपलब्ध करून देतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिका पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 10 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.